Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
चित्रा एवढ्या रात्री वाड्यावर? चित्रा धाकल्या खोतांच्या खोलीत आणि असा लपून छपून कित्याक? गावातले लोक म्हणतात ता खरा असा. ह्या आका दांका सांगू?
कसं आहे मास्तर, आता ह्या गोष्टी आता खूप जपायला हव्या. एकदा मुलगी वयात आली की बापाची आणि आईची झोप उडते असं म्हणतात, ते काय खोटं नाही आहे. आणि आता आईची आणि बापाची जबाबदारी तुमच्यावरून पडली.
तीच तर काळजी लागून राहिली. एकदा का तिचे हात पिवळे झाले ना, म्हणजे मी सुखानं मरायला मोकळा झालो.
हो मास्तर, इथे कोण अमर राहणार आहे? हा म्हणजे चित्राचं लग्न आधी उरकून टाकायला पाहिजे होतं तुम्ही. आणि अशा सगळ्या गोष्टी वेळेवर झालेल्या बऱ्याच असतात.
त्यासाठीच तर मी तुमच्याकडे आलोय. तुमच्या पाहण्यात जर एखादा मुलगा असेल ना तर सुचवा ना मला.
ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो.
एकदा का पोरीचं लग्न झालं ना म्हणजे मग बोलणाऱ्यांची तोंड बंद होतील.
हा, बोलणारे बोलत राहतात मास्तर, आपण जास्त मनावर नाही घ्यायचं. हां, पण त्यांना बोलायची संधी मात्र द्यायची नाही आपण,
अहो, जाणून बुजून चिखलात कोण कशाला दगड मारेल. पण ते जाऊ द्या, तुम्ही पोरीचं तेवढं मनावर घ्या.
त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा.
खरं तर मीच तुमच्याकडे हा विषय घेऊन येणार होतो, पण मास्तर चित्रा सरकारांच्या मर्जीतली, मग त्यांनी पण तिच्यासाठी एखादं स्थळ बघितलंच असेल ना?
तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण अशा गोष्टीत उशीर करून नाही चालणार. आता तुम्ही शब्द दिलाय ना, तर लवकरात लवकर काय होईल ते बघा.
तुम्ही काही काळजी करू नका, चित्राला मुलगा बघायची जबाबदारी माझी. तुम्ही काहीही करायचं नाही, तुम्ही फक्त मांडवात उभं राहायचं.
मग येऊ मी?
नको, जेवूनच जाणार मास्तर.
नाही, पोरीनं चुलीवर घातलं असेल हो काहीतरी. एकदा का तिचे हात पिवळे झाले म्हणजे मग असं घरोघरी जाऊन पोटाची खळगी भरायची पाळी माझ्यावर येणारच आहे ना.
तर मास्तर असं काही होणार नाहीये, असं काय करता तुम्ही, सगळं चांगलं होईल. हा.
येतो.
नीलू इथे नाही आली? अगं मग गेली कुठे? मला वाटलं ती शूटिंग करत करत सारेगमा बरोबर इथे आली असेल. कुठे गेली असेल? मी
ती जाताना तुला काही सांगून नाही गेली?
नाही गेली ना सांगून, त्या सारेगमा बरोबर गपचूप निघाली घरून. ही नक्की त्यांच्याच बरोबर असेल ना? कुठे हरवली वगैरे तर नसेल?
अजिंक्य, आपलं गाव तो केवढा हरवायला.
पण तिला इथलं काही माहिती नाहीये. मुलगी पण ना, मला काळजीच होते कुठे गेली असेल.
बघ, तू काळजी करू नको, मला माहितीये सारेगम कुठे कुठे जातात ते.
मग चल ना माझ्याबरोबर, दाखव ना.
हा हा, चल चल.
चल.
कुठं निघाली?
आजोबा ते, अहो पण
आज जा, आज जा, आज जा.
काय झालं सर?
टाकले खोत, मी हात जोडतो तुमच्या. अहो, आमची अब्रू हेच आम्हा गरिबांचं भांडवल असतं हो, त्याचे धिंडवडे नका काढू. जा तुम्ही इथनं.
सर असं का म्हणताय? मी काय केलंय सर? सर तुमचाही माझ्यावर विश्वास नाही का? तुम्ही तर मला लहानपणापासून ओळखता ना?
ही ओळख, हा जवळीकपणाच बदनामी करतोय माझी. मी हात जोडतो तुम्हाला टाकले खोत, तुम्ही आमच्यापासून 4 हात दूर राहा.
अहो सर.
जा तुम्ही, जा.
आजोबा, आजोबा काय होतंय? आजोबा बसा इथे, बसा बघू, बसा. आजोबा, आजोबा का स्वतःला त्रास करून घेताय तुम्ही? हा, शी, ही लोक पण ना त्यांच्या मनाला येईल ते बोलतात. आजोबा असं वागून काय मिळत असेल हो त्यांना?
कळा, लोक कधी कधी कावळ्यासारखे वागतात, एखाद्याला चोच मारून मारून रक्तबंबाळ करतात.
त्यात त्यांचा काही फायदा असतोच असं नाही. उद्या त्यांना दुसरा विषय चघळायला मिळाला ना, मग तुला विसरून जातील.
पण ह्याच्यामुळे किती त्रास होतो आपल्याला.
त्यांना त्याचं काय देणं घेणं, त्यांना वेळ घालवायला काहीतरी विषय मिळाला म्हणजे झालं. हे लोक पराचा कावळा करायला मागे पुढे पाहत नाहीत. म्हणून म्हणतो, तू अजिंक्यला भेटायला जाऊ नकोस. नाही, तुला नाही भेटता येणार त्याला.